नमस्कार, आपण ऐकताय पाहताय आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल. मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. धाराशिव जिल्ह्यात गेल्या एक दोन वर दोन वर्षापासून किंवा त्याही अगोदरपासून शक्य असू शकेल अवैध धंद्यांना अगदी ऊत आलेला आहे. मग जिल्ह्यात कधी नव्हे ती सहा सहा लोकनाट्य कला केंद्र उभी राहिली. त्या कला केंद्र उभं उभं राहून त्या कलावंतींचा त्यांनी जर तो <clears throat> वारसा परंपरेनं आलेली आपली कला सादर केली असती तर त्याबाबत कोणी त्यांना काही म्हणलं नसतं. पण त्या कला केंद्राच्या आड ते त्यांचे जे वेगवेगळे उद्योग तिथे चालतात त्या उद्योगाच्यामुळे हा ब व्यवसाय बदनाम झाला आणि येथे होणाऱ्या सततच्या मारामाऱ्या आणि याच्यामुळं आता जवळपास चार केंद्रांना जिल्हा प्रशासनानं कायमची बंदी घातलेली आहे आणि दोन प्र कला केंद्रांचं जही चालू आहे.
मोबाईल मोबाईल मामा घेऊन गेला. दे सारखं मोबाईल घेऊन गेला.
त्या कला केंद्राचं हे पण होतं की एम डी ड्रग्जनं जिल्ह्यात पार तुळजापासून पूरपासून ते परंड्यापर्यंत धुमाकूळ घातला. या एम डी ड्रग्जची आजही सर्रास राजरोसपणे विक्री होते असं लोक म्हणतात. आणि त्या तुळजापूरला जे ड्रग स्कॅन्डल उघडकीस आलं त्यात जवळपास बत्तीस ते चौतीस जणांना त्या जणांचं आरोपित म्हणून नाव या झाली आणि सर्वांनाच अटक झाली होती, काहींना अटकपूर्व जामीन मिळाला. हे शांत होतंय न होतंय तोपर्यंतच आता काल सोलापूर ते हैदराबाद या महामार्गावर मुरुम नजीकच्या तुगाव फाट्याच्या तिथं वेश्या व्यवसाय चालू होता आणि ह्या वेश्या व्यव व्यवसाय करणाऱ्या ज्या तिथं महिला सापडल्या त्या भारतीय नव्हत्या तर त्या बांगलादेशी होत्या, म्हणजे परदेशातल्या ह्या मुली होत्या. परदेशात भारतात तसं ब्रह्मदेश, नेपाळ, बांगलादेश इथून येऊन वेश्या व्यवसाय करणाऱ्या अनेक महिला यापूर्वीही अटक त्यांना अटक झालेली आहे. पण धाराशिव जिल्ह्यात वेश्यागमन करण्यासाठी जाणाऱ्या पुरुषांना परदेशी स्त्रिया आता मिळू लागल्यामुळं हाही व्यवसायानं मोठ्या प्रमाणात इथं पाळंमुळं रुजवलीत की काय अशी शंका येण्यासारखी बाब आता ही पुढं येऊ लागली आहे. काल ह्युमन ट्रॅफिकिंगची जी ब्रँच आहे जिल्हा पोलीस दलाची, त्या पु पोलीस त्या ब्रँचनं ही धाड टाकली. तिथं मग दोन बांगलादेशी महिला हा व्यवसाय व्यवसाय करत असल्याचं निदर् त्यांच्या निदर्शनास आलं आणि ह्या महिलांना व्यवसाय करण्यास लावणारे तिघंजण ते आहेत, त्यांच्या विरोधात पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून आता पुढील तपास सुरू आहे. एकंदरीत हे का घडतंय, व्यवसाय का मुळं आपली पाल पाळंमुळं खोलवर रुजवत आहेत, याकडं संपूर्ण जिल्ह्यातील नागरिकांनी लक्ष द्यायला पाहिजे. असा कोण तिरकस पाय टाकतंय त्याला वेळीच त्याला आवर घालण्याचं काम पण त्यांना करावं लागेल आणि पोलीस यंत्रणा यंत्रणेलाही अगदी काटेकोरपणे शिस्तीत नियमाप्रमाणे सर्व चालावं, कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न व्यवस्थित हाताळावा हीच खरी लोकांकडूनची अपेक्षा आहे. आज सकाळी धारूर धाराशिव शहरातील एम I D C परिसरातून जो सोलापूर ते धुळे महामार्ग जातो, त्या सोलापूर ते धुळे महामार्गावर उड्डाण पुलावर एका ब्रेक मालवाहतूक ट्रकचा अचानक ब्रेक फेल झाला. त्यामुळं या रहदारीच्या रस्त्यावर मोठा अपघात घडतो की काय अशी शक्यता होती, परंतु त्या ट्रक चालकानं प्रसंगावधान राखत ट्रक डिवायडरवर चढवला आणि ट्रक थांबवला.
त्याला हे जर शक्य झालं नसतं तर मोठा अपघात आणि जीवितहानी पण होण्याची शक्यता नाकारता येत नव्हती. ह्या घटना घडतात त्या रस्ते चांगले असल्यामुळं वाहन चालक जे सुसाट वेगानं वाहनं चालवतात त्यामुळं घडत असतात. त्या त्यासाठी मग जागोजाग या सोलापूर धुळे महामार्गावर जे महामार्ग पोलिसाची यंत्रणा आहे तिनं अधूनमधून गस्त घात घालावी घाल गरजेचं आहे. बेधडक आणि वेग वाहन चालवणाऱ्या वाहन चालकांना दंड आकारणं आणि त्यांना समज देणं पण गरजेचं आहे. तुम्ही आणि तुमच्या घराला लागली असेल वाळवी तर चिंता कशाला, उचला मोबाईल आणि करा कॉल सत्त्याण्णव पासष्ट एकसष्ट अडोतीस शून्य शून्य यावर आणि वाळवी, उंदीर, घूस, ढेकूण, झुरळापासून मिळवा मुक्ती. परवा आई तुळजाभवानीच्या दर्शनासाठी आलेल्या जवळपास तीन भाविकांच्या कुटुंबियांना लुटण्याचा प्रकार घडला आहे. भल्या पहाटे हे प्रकार घडले आहेत. एक प्रकार घडला तो औसा ते तुळजापूर या मार्गावर, अगदी तुळजापूर शहरानजीक तो प्रकार घडला आहे. लहान मुलाला उलटी होत आहे हे लक्षात येताच वा त्या कुटुंबियांना वाहन थांबवाय थांबवलं. त्या बाळाची उलटी उलटी तिथं ही केली आणि ते परत तिथून वाहनात च चढ चढतायत तोपर्यंतच तिथं हे ती तीन ते चार दरोडेखोर आले. त्यांनी त्यांना नकली पिस्तूलचं डोक्याला लावून धाक दाखवला आणि तुमचे तुमच्याकडे असलेली सर्व रोकड रक्कम द्या आणि दागिनेही द्या असा असं म्हणत महिलांना चाकू चाकू दाखवून त्यांच्या गळ्यावर डोक्यावर चाकूचे काही वार त्यांच्या त्या दरोडेखोरांनी केले आणि ह्या कुटुंबाला लुटलं. निलंगा तालुक्यातील हे कुटुंब, त्यां त्यात जवळपास चार पाच महिला होत्या, एक दोन बालकं आणि एक दोन तीन पुरुष होते. जवळपास चार ते पाच तोळ्याच्या वर सोन्याचं सोनं आणि रोकड या दाम्पत्य या कुटुंबाची लुटण्यात आली आहे. तसाच प्रकार सोलापूर ते तुळजापूर मार्गावर पण घडला घडला. तिथंही असंच बा बाळाला उलटी होते म्हणून गाडी थांबवून उलटी करण्यासाठी ते कुटुंब उतरलं आणि ते त्या त्यांनाही तीन ते चार जणांच्या टोळक्यानंच लुटलं. अजून असाच प्रकार बसस्थानकानजीक पण झाल्याचं चर्चा आहे. एकंदरीत पाहता हे रात्री उशिरा प्रवास करताना ह्या घटना घडलेल्या आहेत. यावर यावरून रात्री उशी साधारण अकरा ते बाराच्या नंतर भाविकांनी किंवा कुठल्याही कुटुंबियांनी चार चाकीतून या याच्यात प्रवास करू नये असंच यातून समोर सगळ्यांना धडा मिळत आहे. या तिन्ही दरोड्याच्या प्रकरणी पोलिसात गुन्हा दाखल झाला असून तुळजापूर पोलीस याचा तपास करत आहेत. आपण आता येथेच थांबूया. तुम्ही आपल्यांना हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.